आज आपण बनवणार आहोत एकदम hotel style idli sambar. एकदम टेस्टी लागतो, एकदम सोपी रेसिपी आहे आणि मी तुम्हाला टिप्ससोबत बरोबर बरोबर तसं सांगेल की कशा कसा फॉलो करायचं, कसं कसं करायचं ते. सगळ्यात पहिल्यांदा मी एक वाटीने उडदाची डाळ घेतलेली आहे. बघा चांगल्या प्रकारे याला दोन ते तीन वेळेस मी पाण्याने धुवून घेतले आणि नंतर ना आपल्याला या डाळीला भिजू घालून घ्यायचे आणि ते पण गरम पाण्यामध्ये भिजू घालायचे, कारण समजा आता तुमच्याकडे जर टाईम असेल तर तुम्ही रात्री भिजू घालून ठेवा, रात्रभर भिजून जाईल. पण जेव्हा आपल्याकडे टाईम नसतो, एक तास वगैरे असतो, एक ते दोन तास फक्त, गरम पाणी करून भिजू घालायचं, पटकन डाळ जे आहे ना ते भिजते. त्याला झाकून ठेवूयात आणि साईडला ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण सांबारची तयारी करून घेऊयात. बघा सांबारसाठी मी इथे तूर डाळ घेतलेली आहे. बघा एक ते दीड वाटी घेतलेली आहे. चार ते पाच जणांच्या हिशोबाने मी हे सगळं बनवत आहे. बघा तूर डाळ घेतलेली आहे चांगल्या प्रकारे दोन ते तीन वेळेस हे पण डाळ आपल्याला धुवून घ्यायची. नंतर याच्यामध्ये हळद टाकायची आणि पाणी टाकायचं. डाळपासून थोडंसं वरी टाकायचं बघा पाणी, थोडंसं डाळ जेवढी डाळ आहे ना त्याच्यापेक्षा थोडंसं पाणी वरी आलं की आणि मग कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. बघा कमी गॅस करून ठेवायचा आणि तीन शिट्ट्या मस्त अशा काढून घ्यायच्या. एकदम छान अशी डाळ शिजून जाते. तर बघा आता तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि पूर्ण हवा जाऊ दिली मी, त्याच्यानंतर ते कुकरचं झाकण काढले आहे. तर तुम्ही पण जे आहे ना ते हवा तशीच राहू द्या, मध्ये जोपर्यंत हवा पूर्ण जात नाही तोपर्यंत. नंतर याच्यामध्ये ना डाळ घोटून घेतल्यानंतर थोडंसं पाणी टाकलं, म्हणजे जेवढे आपल्याला पातळ वगैरे पाहिजे सांबारनं त्याच्यानुसार मध्ये पाणी टाकायचं. चांगल्या प्रकारे मस्त अशी डाळ घोटून घेतल्यानंतर चिंचनं मी साईडला भिजू घालून ठेवलेली आहे. आधी धुवून घेतली, मग भिजू घातली. कढईमध्ये ते तेल गरम केलं आहे बघा, तेल चांगलं कडक गरम झालं की मध्ये मोहरी टाकली. मोहरी तडतडली की मध्ये लगेच लसूण टाकून घेतला. लसूण थोडासा मी जास्त घेतला जेणेकरून त्याच्यात जे आहे ते टेस्ट एकदम भारी लागणार म्हणून. कढीपत्ता घेतलेला आहे. नंतर कढीपत्ता चांगला मस्त असा तडतडला की लगेच त्याच्यामध्ये टाकलेला आहे मी कांदा. कांदा टाकून छान असा आपल्याला कांदा असा फ्राय करून घ्यायचा बघा, परतून घ्यायचा एकदम. नंतर मग टाकलेले आहे मी कोथिंबीर. कोथिंबीर टाकून पण छान असं खालीवरी खालीवरी मस्त करून घ्यायचं. नंतर याच्यामध्ये टाकलेला आहे मी काश्मीरी रेड चिली पावडर. त्याच्यानंतर मग टाकलेला आहे सांबार मसाला, हळदी पावडर, मीठ आणि आपला नॉर्मल रेड चिली पावडर टाकलेला आहे चवीनुसार आपल्या. हे सगळं टाकून मस्त सगळा मसाला एकजीव करून घ्यायचा. हे सगळा मसाला आणि तेलामध्ये असं छान फ्राय होतो आपला ड्राय मसाला जो असतो. त्याच्यानंतर लगेच मी आलू टाकलेला आहे. आलूची साल काढून अशी बा लांबगे लांबगे त्याचे काप करून पाण्यामध्ये ठेवले होते, कारण आलू पाण्यामध्ये ठेवायचा जोपर्यंत आपण सगळी तयारी करतो, नाही तर आलू काळा पडतो जर आपण बाहेर ठेवला तर, त्याच्याने पाण्यामध्ये टाकायचा. नंतर याच्यामध्ये एक ते दोन वाटी मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्याने जे आहे ना आपला आलू थोडासा सॉफ्ट होईल. झाकण झाकून ठेवलं होतं पाच ते सहा मिनटं. तर आता मस्त आपलं जे आहे ते टोमॅटो सॉरी आलू जे आहे ते शिजलेलं आहे. नंतर याच्यामध्ये मी टोमॅटो टाकलेला आहे, एक मोठा टोमॅटो कट करून घेतला होता ते. नंतर चिंचेचं जे पाणी आहे ते छान असं चिंच चोरून त्याचं पाणी घेतलेलं आहे मी. ते पाणी टाकल्यामध्ये छान प्रकारे आणखीन थोडा वेळ टोमॅटो सॉफ्ट होऊ दिला. मग आपली जी डाळ होती घोटलेली ती डाळ टाकून घेतली. त्याच्यानंतर वरतून छान अशी कोथिंबीर टाकली आणि न हलवता आपल्याला त्या डाळीला छान अशी उकळू द्यायची, जेणेकरून छान अशी तरील. न हलवू देता जर आपण ते उकळू दिली ना की त्याला छान अशी तरी येते बघा. नंतर उडदाची डाळ घ्यायची, थोडंसं पाणी टाकून टाकून ना एकदम छान एकदम सॉफ्ट असं स्मूदी पेस्ट आपल्याला त्याचं दळून घ्यायचं आहे. आणि हे ह्याच्यामध्ये ना आता मी दोन वाटी रवा टाकून घेतलेला आहे. पूर्ण डाळ दळून घेतली, थोडंसं मध्ये पाणी टाकलं, रवा दोन वाटी घेतलेला आहे, एक वाटी दही घेतलेला आहे आणि हे चांगून छान असं आपल्याला सगळं मिक्स करून हे छान असं फेटून घ्यायचं आहे. थोडं थोडंसं पाणी टाकत टाकत जसं आपल्याला इडलीसाठी बॅटर लागतं ना तसं त्याला हे करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकलेलं आहे मी चवीनुसार मीठ, आणखी थोडंसं फेटून दिले, साईडला थोडा वेळ ठेवून दिलं होतं एक पाच ते दहा मिनटं. आणि त्याच्यानंतर मस्त असं बघा सगळ्या इडलीच्या भांडे आपल्या ह्याला जे आहे ना तेल लावून घेतले बघा, जेणेकरून आपली इडली छान असे पटकन उष्टेल. नंतर याच्यामध्ये लगेच टाकून घेतलेला आहे मी इनो. इनो टाकला टाकला लगेच आपण याला मिक्स करून घ्यायचे. थोडंसं वर इनोवरती पाणी टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं आणि एका साईडने मिक्स करायचं, उलट्या साईडने मिक्स करायचं आणि एकदा ज्या साईडने तुम्ही मिक्स करायला ना त्या साईडने त्याला फिरवत राहायचं. छान असं इडलीच्या भांड्यामध्ये बॅटर वगैरे टाकून घ्यायचं आणि इडलीच्या भांड्यामध्ये खाली पाणी टाकून घेतलं मी, त्याच्यावरती ह्या सगळ्या ताटला ठेवून दिल्या आणि एक पाच ते सहा मिनटं छान अशी त्याला वाफ लागू द्यायची. मस्त आपल्या इडल्या शिजून तयार होतात आणि खूप भारी लागतात बरं का, खूप टेस्टी लागतात. खूप इझी रेसिपी आहे, तुम्ही पण बनवू शकता, खूप भारी लागतं आणि बरोबर हॉटेल स्टाईल अशी म्हणजे हॉटेलसारखी टेस्ट येते बघा. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या जर केलं नसेल तर.